आज मी स्वतः अल्सर झाले, ते पण घशा खूप त्रास होतोय मला ना. की हालत में मेरे को मूवी जाना है. पाच रुपये तिकीट. मला बोलता सुद्धा येत नाहीये. नाही. <laughs> तर कस काय मंडळी, मजा येत ना? स्वागत आहे तुमचं आपल्या YouTube चॅनलमध्ये, म्हणजे तुमच्या हक्काच्या चॅनलमध्ये. आणि आज मी स्वतः अगोदर आलेली काल सारखी आणि यश दादा लेट आलाय आणि मग यश दादांनी नंतर ना नाश्ता घेऊन आलाय. जसं की मी तुम्हाला सांगितलंच आहे की सध्या माझी जेवणाची खूप खूपच जास्त मरमर चालू आहे, पण फायनली फायनली आज संपणार आहे जेवणाची मरमर.
आज संपणार.
आणि गाईज, तुम्हाला एक सांगायचं आहे, मला ना हीट वाढलंय माझं, मला माउथ अल्सर झालंय, ते पण घशामध्ये घशामध्ये माउथ अल्सर झाले मला.
हा.
असे फोडा फोड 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 आलेत ना, मला खूप त्रास होतोय. मला ना टेस्ट लागतच नाही जेवणाची, नुसतं तिखट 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 लागते. तर आता यशदादांनी आणलंय रसा पोहे, ब्रेड वडा आणि भजे.
एकशे साठ आणि तेच तिकीट झालं आता पिक्चरचं त्या हनुमान.
किती झालं?
एकशे साठ, एक दीडशे.
आणि पहिले किती होतं?
पहिले जास्त होतं ना, दोनशे वीस, दोनशे अडीचशे.
गाईज, मला मूवीला जायचं, आता तिकीट पण कमी झालं. मग चल फिर T T T T T M M करके तू तेरा मी मेरा.
कधी जायचं संडेला?
कधी त्या दिवशी बेटा तू म्हणलं होतं चल, त्या दिवशी माझ्याकडून ऑफर होती की मी तिकीट भरते. इसने इतना अच्छा चान्स गवाया गाईस. त्या दिवशी ना माझा मूड एकदम असा डल होता, डल.
कोणीच नव्हता ना. चला आता जाऊ दुपारी थोडं.
कोणीच नव्हतं. हा, पण मग आता तू तुझं मी माझं.
असं कोण आज बी ऑफर आहे का? आज तर उलट कमी आहे, त्या दिवशी जास्त भरत होती, आज कमी आहे.
ते काही असं मूड पे डिपेंड करता है गाइस. उस दिन मैंने बोला था कि तू चल, मैं तेरा टिकट भरती हूँ, आज कोई भी हालत में मेरे को मूवी जाना है. पण यांनी तो चान्स गमावला. मग आता बरं दीडशे रुपये
बरं, पाहू ना, ठीक आहे.
बघू म्हणे, आज कमी व्हायचं विचार करू म्हणे, एकशे वीस पर्यंत, एकशे दहा. तुला आठवतं का आम्ही गावाकडे ना टेंट मध्ये मी तर पाच रुपये देऊन पिक्चरला जायची.
पन्नास साठ रुपये. हा.
गाईज, आमच्या गावात ना यात्रा भरती, तर मग तिथे ना ते पालवाले येतात ना टॉकीज, तर आम्ही ना, मी चौथीला होते ना, तर मी फ्रीमध्येच घुसायची ते टेंट.
त्या आरशातून पाहायचं.
नाही रे, आरशातून नाही, तर टेंट वर करायचं आणि घुसायचं. आम्हाला घुसू बी देत होते. मग नंतर रात्री जर जायचं म्हटलं ना, पाच रुपये तिकीट राहायचं. म्हणजे किती? आणि आता बघा एकशे वीस, दीडशे, दोनशे, अडीचशे, अवघड आहे. तर गाईज, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर हक्काने सबस्क्राईब करा. आणि हनुमानजीचा मूवी आला आहे, त्यांनी मला पैसे तर नाही दिले तरी पण मी त्यांची फ्रीमध्ये मार्केटिंग करते, कारण की तो हनुमानजीचा आहे आणि खूप छान मूवी आहे. सगळ्यांचे छान येत आहेत प्रतिउत्तर त्याबद्दल. आणि साऊथचा मूवी म्हणजे ते विशेष नाही राहत तिकडचा.
हा.
तर जमलं तर, हां, बहुत हार्ड, जमलं तर आम्ही पण जाणार आहे. सो ते तुम्हाला मी पुढे दाखवणारच आहे. पण मग आता आम्ही नाश्ता करतो, कारण की खूप जास्त भूक लागली. तर भेटू आपण थोड्याच वेळात. Bye bye.
तर हे बघा गाईज, भजे, रसा पोहे, म्हणजे पोहे असेच आहे, रसा नंतर टाकणार आहे.
हे बाई.
अच्छा, आणि ब्रेड. आणि हे चाललेत, कुठे चाललेत? आणि हा चायवाला पण आम्हाला चहा नाही घ्यायची, आम्ही घेतच नाही नाश्ता.
चाय घेतच नाही.
आणि एकतर मला माउथ अल्सर झाले बाई. हे गाईज, तर ना आमचा ना नाश्ता बिष्टा मस्त झालाय आणि आता आली नंदिनी. सो नंदिनी आली, तर काल नंदिनी आली नव्हती, तर आम्ही ना लुडो मिस केला आहे. तर आता आम्ही खेळणार आहे लुडो. आणि काल मी हाडका हाडकाला धडकासोबत लुडो खेळली, तर मी चार वेळेस हारली,
सर नाही आज. सर नाही म्हणला आज.
पण त्याच्यानंतर मी पाच ते सहा वेळेस जिंकले आणि मी तिच्याकडनं चवळा फल्ली खाल्ली. मग बुम करिश्मा.
संध्याकाळी आले तो फोन करतो.
तर असं होतं. तर आम्ही खेळणार आहे लुडो. तर ऑब्व्हियसली नेहमीप्रमाणे मी जिंकणार आहे आणि नाही जिंकली तरी मी तुम्हाला सांगणार आहे, जिंकली तरी मी तुम्हाला सांगणार आहे. सो भेटू थोड्याच वेळात, बाय बाय. हे गाईज, तर मी तुम्हाला थेट भेटते लुडो खेळायच्या नंतर. म्हणजे त्याच्यानंतर मी जेवणसुद्धा केले, पण ना मला इतकं जास्त माउथ अल्सर झालं आहे ना आतमध्ये, तर मला बोलतासुद्धा येत नाही आहे. असं पूर्ण माझ्या इकडच्या टंकला वरती आणि खूप सारं झालं, म्हणजे मला खूप जास्त. आणि फर्स्ट डे आजचा, तर मला आज इतका त्रास होतोय, आणखी ते वाढणार आहे. मला हॉस्पिटलमध्ये पण जायचं आहे, माझ्यावरती याला पण आलं आहे ना, तर असं विचित्रच होते. काय माहिती राव, काय पण होती लागली माझ्या पाठीमागं. ह्या आठ दिवसात नुसती मी बिमार बिमार बिमारच पडतीये. काय झालंय काय माहिती. तर मला जेवण पण व्यवस्थित गेलेलं नाहीये दुपारी. तर मग मी फालुदा खाल्ला होता थोडासा, थंड आणि गोड. संध्याकाळी काय होईल काय माहिती राव. आजचा व्लॉग खूपच छोटा बनलेला आहे, जसं की तुम्ही बघितलंच आहे. सो आजसाठी सो सॉरी. बरं नाही तर काहीच करणार आहे ना, थोडीशी झोपून होते मी. तर भेटू आता थोड्या वेळामध्ये. सध्या तर शॉपवरती कोणीच नाही, मी एकटीच आहे. मला जायचं आहे हॉस्पिटलला, कारण की हॉस्पिटलला जाणं खूप गरजेचं आहे. जर ते वाढलं ना मग ते मला काहीच बोलता येणार नाही. आताच बोलताना मला इतका त्रास होतोय, आणखी ते वाढणार आहे. सो बघते लवकरात लवकर हॉस्पिटलला जाते, म्हणजे ते लवकर रिकवर होईल. हे गाईस, तर आम्ही आमचं कर्तृत्व <laughs> पार पाडायला आलोय आणि सोबतच यश दादा. त्याला कर्तृत्व सांग त्याला सांगायचं नाहीये की आम्ही रिलायन्स कशाला येतो. कैसा भागरेला देखो ना वो.
शॉपिंगला आलेलो आहे.
तर गाईज, आम्ही शॉपिंग आलो रिलायन्सला. आम्ही रोज रोज शॉपिंग करायला येतो रिलायन्स. असं समज समजने वाले को इशारा काफी. मला तर असं वाटतंय की माझ्यापेक्षा तुलाच लय जोरात लागली. गाईज, भेटू आपण थोड्याच वेळात. ऍक्च्युली आम्ही चहा घ्यायला आलोय जायकाची आणि रिलायन्सच्या समोरच चहा आहे ना, तर मग आलो होतो इकडे पण. गाईज, मी ना रोड क्रॉस करत होते आणि हा गाडी घेऊन तिकडे लावून पण आला. मग मला गाडीवर बसून घेऊन जाता नाही आला का तुला?
हा,
गाईज, मला भीती वाटते ना, हा माझ्यासोबतच वागतो. वन टू थ्री नाही.
गाईज, आम्ही चहा घ्यायला आलोय. भाग भाग धन्य. गाईज, आम्ही चहा घ्यायला आलोय आणि सोबतच तर तुम्ही बघताच की खूप जास्त ट्रॅफिक आहे. आज पण आमचा ऍक्सिडेंट होता होता वाचलाय, म्हणजे वाचली मी देवाच्या कृपेने. आणि ते असो, आणि आपल्याला कोणीतरी भेटायला. हे गाईस, तर हा दादा ना आपल्याला बीडवरनं भेटायला आलाय. नाव काय दादा तुझं?
राठोड सचिन.
राठोड सचिन.
हम्म.
अच्छा, तर तो स्पेशली बीडवरनं भेटायला आलाय. जसं की तुम्ही लास्ट व्लॉगमध्ये पण बघितलं होतं की ते दोन दादा आपल्याला भेटायला आले होते आणि त्या बिचाऱ्याला वाटलंय की फक्त भेटायला कसं जावं, त्यामुळे त्याने एक जीन्स पण घेतली. असं तर कितवीला आहेस तू?
बारावी.
ट्वेल्थला आहे.
हा.
एक्झाम असतील ना तुझ्या आता फेबमध्ये?
हा.
आणि घरच्यांना विचारून आला की असंच आला?
घरच्यांना विचारून आलो.
काय विषय नाही, म्हणजे व्लॉगमध्ये बघितलं तर मारबीर खायचा विषय नाही.
नाही.
तर चला, आता त्याच्यासोबत बोलली पण. हे गाईज, तर मी जस्ट घरी पोहोचली आणि मी आज पण व्लॉगचा एंड करायचा विसरली होती. सो मी आता जेवायला बसतीये. फायनली मी घरी आली आहे. तर असा होता माझा आजचा दिवस. जर तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर हक्काने सबस्क्राईब करा. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you so much, love you.